ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे महिपतने आता प्रियाला भेटायला बोलवलेलं असतं. कारण महिपतला प्रतिमाला जिवंत ठेवणं खूप रिस्की वाटत असतं. कारण प्रियाने सांगितलेलं असतं की प्रतिमा हळूहळू करत सर्व आठवायला लागले आणि सायलीने तिचा क्लास सुरू केलाय आणि त्यामुळेच ती एक एक शब्द हळूहळू बोलायला लागले. आणि या सगळ्यांमध्ये जर तिला थोडंफार जरी काही आठवलं तर ती सर्व सत्य सांगेल. म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही तिला मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही जरा जपून राहा. तेव्हा महिपत म्हणतो, तुझ्या मूर्खपणामुळे तिची इथपर्यंत प्रगती झालेली आहे, ती बोलायला लागले. तिची प्रगती होण्यामागे तुझा हात आहे. जर तू वेळोवेळी तिच्यासोबत राहिली असती, त्या अर्जुनच्या मागे न लागता, तर त्या प्रतिमाची प्रगती झालीच नसती. बर झालं गेलं जाऊ दे. नागराज त्या घरामध्ये येऊ शकतो पण मी येऊ शकत नाही. याचा फायदा घेऊन तुम्ही दोघांनी आता म्हणजे तू आणि नागराजने प्रतिमाचा कार्यक्रम करायचा आहे आणि यावेळेस मला कोणतीही चूक नकोय. आता कोणतीही छोटी मोठी चूक आपल्याला परवडणारी नाहीये, खूप महागात पडू शकते. असं म्हणत महिपतने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. म्हणजेच प्रिया आणि नागराजच्या मदतीने तो प्रतिमाचा कार्यक्रम करणार असतो. प्रिया सांगते, पण नागराज काका काय करणार? तेव्हा महिपत सांगतो, आता काय करायचंय ते तुम्हालाच ठरवायचंय. तिला झोपेच्या गोळ्या द्यायच्या, तिला मारायचं की काय करायचं हा निर्णय तुमचा असणार आहे. तर इकडे सायलीची शिकवणी जोरदार चालू असते. म्हणजे तिला प्रतिमाला जे जे काही शिकवायचंय ते ती प्रतिमाला सांगत असते आणि प्रतिमा हळूहळू बोलायला लागलेली असते. एक एक शब्द का होईना परंतु ती बोलत असते. प्रतिमा आता सायली सायली हा शब्द सगळ्यात आधी शिकते. तेव्हा तिथे सायली सांगते की तन्वी माझी मुलगी आहे, तुम्ही हा शब्द बोला बरं. तेव्हा प्रतिमा बोलायला नकार देते. तेव्हा सायली म्हणते की म्हणजे कसं आहे ना, जर का तुम्ही तन्वीला मुलगी म्हणून मानलं किंवा तिचा स्वीकार केला तर ते सगळं केल्यावरती तिलासुद्धा खूप आनंद होईल आणि त्याचबरोबर मला तर खूपच मोठा आनंद होईल. तेव्हा तिथे प्रतिमा सायलीला समजावून सांगत म्हणते की म्हणजे ती खानाखुणा करत म्हणते की काही झालं तरी मी त्या प्रियाला असं म्हणू शकत नाही, कारण मला बोलता येत नाही, खानाखुणा करून सांगत असते. तेव्हा सायली म्हणते, प्लीज प्रतिमा त्या तुम्ही तन्वीला बरं वाटावं यासाठी तरी बोला. तेव्हा प्रतिमा सांगते, मी प्रयत्न करीन, मला ना ती माझी मुलगी असल्याचा फील येत नाही, त्याला मी काय करू? यावरती सायली म्हणते, तुम्ही प्रयत्न करा, लहानपणीचे फोटो पहा आणि आठवण्याचा प्रयत्न करा. असं म्हटल्यावरती सायली आता बरेचसे फोटो प्रतिमाला देऊन जाते. तर आता या सगळ्यांमध्ये छोट्या तन्वीचे फोटो, तिचे सर्व प्रकारातील फोटो असतात.
आणि काही फोटोंमध्ये तिच्या पायावरील जन्मखूण देखील स्पष्ट दिसत असते. प्रतिमा आपल्या मुलीचे फोटो निरखून पाहत असते. कुठेतरी तिच्या मनामध्ये विचार येत असतो की मला ही मुलगी माझी मुलगी वाटतच नाहीये, मला सायलीच माझी मुलगी वाटते. कारण ज्याप्रमाणे ती मुलगी वागते, जसं मला काही बोलते, माझी नीट काळजी घेत नाही, त्यावरून ती माझी मुलगी आहे हे मला वाटतच नाही आणि ते अशक्य आहे. जरी प्रतिमाची स्मृती तिला आठवत नसली तरी तिला प्रिया ही तिची मुलगी नाही असं वाटत असतं. तर आता सायलीने फोर्स केल्यामुळे प्रतिमा प्रियाला आपली मुलगी म्हणण्यासाठी तयार होते. पण फोटो पाहता पाहता बऱ्याचशा गोष्टी तिच्या लक्षात यायला लागलेल्या असतात. मला वाटत नाही की लहानपणी माझी तन्वी जशी होती, ती जशी वागत होती तशी आता ही जी मुलगी वागते ना, त्यावरून शंभर टक्के असं आहे की ती माझी तन्वी नाहीये आणि माझी खरी मुलगी तर सायलीच आहे वाटतं, असे सारखे विचार तिच्या डोक्यात येत असतात. तर एक आईच असते की जी आपल्या मुलाला चांगलंच ओळखत असते आणि त्याचप्रमाणे प्रतिमाने सुद्धा सायलीला योग्य ओळखलेलं असतं आणि तिने सायलीलाच तन्वी मानून टाकलेलं असतं. तर आता प्रतिमाला फक्त सायलीच आपली मुलगी आहे याचा क्ल्यू शोधणंच बाकी असतं. हे सर्व काही चालू असताना सायलीला नक्की माहीत नसतं की प्रतिमा त्यांच्या डोक्यामध्ये काय चालू आहे, परंतु प्रतिमाला माहीत असतं की तिला नक्की काय करायचं आहे ते. तर आता प्रतिमा खूप मोठा निर्णय घेते आणि ती प्रिया काय काय करते आणि तिचा पाठलाग करते आणि प्रिया कसं वागते, ती काय करते काय नाही या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेण्याचा ती प्रयत्न करते. त्यावरती महिपती नागराजला सांगतो की तू जा तिकडे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट ही आहे की या सगळ्यामध्ये काही झालं ना तरी तुम्हाला प्रतिमाचा खेळ संपवायचा आहे. तुम्ही प्रतिमाचा खेळ संपवाच, परंतु त्यामध्ये सायलीला अडकवा, नाहीतर स्वतः त्यामध्ये अडकून बसाल. तर तिथे महिपत म्हणत असतो की नागराज, तू आता प्रतिमाला संपवून प्रियाचं नाव पुढे करायचं आहे आणि प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे सर्वांसमोर सिद्ध करायचंय आणि त्यानंतर प्रिया आपल्याबद्दल काहीच बोलू शकणार नाही. आपण का घाबरतोय तर तिने बनवलेल्या व्हिडिओमुळे. पण हे सर्व चालू असताना मी तिचा व्हिडिओच नष्ट करून टाकणार आहे. ज्या वेळेस तिचा व्हिडिओ निश नष्ट होईल आणि ती प्रतिमावरती हल्ला करेल तेव्हाच आपण मोठा गेम करायचा. आणि नागराज यामध्ये महत्त्वाचं काम तुझं आहे. तू आता प्रिया ही खोटी तन्वी बनून इथे आले, आपली प्रॉपर्टी बळकवायचा तिचा प्रयत्न आहे आणि तू तिला या सगळ्यामध्ये रंगेहात पकडलंय असं सर्वांना सांगायचं. त्यामुळे आपला खूप मोठा फायदा होईल आणि आपलं त्यामध्ये काही नाहीये असा दिखावा आपण करायचा. तर तिथे महिपतीने नागराजला सर्व काही सांगितलेलं असतं आणि ते आता त्यांच्या या भयानक प्लॅनला सुरुवात करतात. तर इकडे प्रिया विचार करत असते की माझा आणि या नागराजचा मिळून प्रतिमाला संपवण्याचा प्लॅन आज यशस्वी झाला पाहिजे. जर का ही सायली अशाच पद्धतीने प्रतिमाला शिकवण देत राहिली तर माझं काही खरं नाहीये. या सगळ्यामध्ये प्रतिमाला संपवून त्यातून नीट बाहेर पडणं ही माझी जबाबदारी आहे. आणि तिथे प्रिया आता पेटून उठते. ती रूममध्ये येते आणि ती म्हणते की सायली तू बाहेर हो, मी तुला कित्येक वेळा सांगितलंय की माझ्या आईला गोळ्या देण्याचं काम माझं आहे, तरी पण तुला ऐकायचं नाहीच आहे. तेव्हा सायली म्हणते प्रिया अगं तू असं का करतेस? तेव्हा प्रिया म्हणते की मी माझ्या आईला औषध देईन नाहीतर काही करीन. असं म्हणत ती आता ती प्रतिमाला औषध द्यायला लागते, परंतु प्रतिमाला तिच्या हातचं औषध घ्यायचं नसतं. मग सायली तिला बाजूला करते. सायली म्हणत असते की प्रिया मी तुझं हे अजिबात चालू देणार नाही आणि तुला प्रतिमा त्यांना औषध देऊ देणार नाही. प्रतिमाला त्या गोळ्या घ्यायच्याच नसतात. तर प्रियाने त्या गोळ्या प्रतिमाला मारण्यासाठीच दिलेल्या असतात. प्रिया सांगत असते की प्रतिमा आई जर तुला सायलीच्या हातूनच गोळ्या घ्यायच्या असतील तर तू घे. तिथे प्रियाचा प्लॅन असतो की या गोळ्या सायलीच्या हातून प्रतिमा त्याला द्यायला लावाव्या आणि सायलीलाच या सर्व प्रकरणामध्ये जर का प्रतिमाचं काही बरं वाईट झालं तर मी बाहेर निघून या सायलीलाच अडकवते. असा आता प्रियाने खूप मोठा डाव रचलेला असतो. प्रियाच्या या डावामध्ये आता ती स्वतःच अडकणार असते. प्रतिमा गोळ्याची बॉटल घेते आणि सायलीला हाक मारते आणि सांगते की सायली ही गोळ्याची बॉटल आहे, परंतु मला आज गोळ्या घ्यायच्या नाहीयेत. तेव्हा सायली सांगते की तुम्हाला गोळ्या घ्यायच्या नसतील तर तुम्ही घेऊ नका. सायली म्हणते ठीक आहे, तुम्हाला या गोळ्या जर आवडत नसतील तर तुम्ही घेऊ नका, आपण डॉक्टरांकडून गोळ्या बदलून घेऊयात. इकडे प्रिया चिडते की आज या बावळट मुलीने गोळ्या दिलेल्या नाहीयेत, परंतु आज नसेना उद्या तर ही गोळ्या देईलच ना. जर का उद्या या मुलीने गोळ्या दिल्या तर माझं काम हलकं होईल. पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. इकडे आता नागराजला प्रिया बोलवून घेते आणि ती नागराजला सांगते की एक काम करायचं आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला या प्रतिमाला आजच्या आजच संपवायचं आहे. मी त्या सगळ्या जीवघेण्या गोळ्या सायलीकडे दिल्या आहेत.
जर प्रतिमाला काही झालं तर आता सर्व आळ सायलीवरती येईल. काही झालं तरी आता सायलीच या सगळ्यामध्ये अडकणार आहे. आणि तुम्ही एक काम करायचं आहे, सायली कशा पद्धतीने या सर्व आपल्या प्लॅनमध्ये अडकेल हे पाहायचं आहे. आता हे सगळं प्रतिमा ऐकत असते. प्रतिमा आता सायलीला बोलवते. तिथे सायली म्हणत असते की प्रिया, तू काल जेव्हा ती गोळ्यांची बॉटली माझ्याजवळ दिलीस ना, तेव्हाच मला संशय आला होता की काहीतरी गडबड आहे, म्हणून मी ते औषध प्रतिमा त्यांना दिलं नाही. यावरती प्रिया म्हणते, मी काय करणार आहे? यावरती सायली सांगते, तू काही करणार नाहीयेस, तुझं भांडं आता प्रतिमा त्याच फोडणार आहे. असं म्हटल्यावरती प्रिया गडबडते आणि ती म्हणते, सायली तू माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नको. सायली म्हणते, मी आणि तुझ्यावरती खोटे नाटे आरोप का करू? आता प्रतिमा त्या जे काही सांगतील ते ऐकायला तयार राहा. तिथे प्रिया ततपप करायला लागते आणि ती विचार करते, या प्रतिमाने नक्की काय ऐकलंय. या सगळ्यामध्ये प्रियाला आता प्रतिमाने आणि सायलीने चांगलंच हादरवलेलं असतं. सायली म्हणते, तू आता सगळ्यांच्या समोर येऊन उभी राहा. यामध्ये आता सर्वजण एकत्र गोळा होतात. आता तिथे प्रतिमा सर्वांसमोर प्रियाच्या सणसणीत थोबाडीत देते आणि प्रियाच्या थोबाडीत देत ती सांगते की मी सगळं काही ऐकलंय. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू काय ऐकलं आहेस? प्रतिमा सांगते, हा माणूस, या माणसाला मी आधीही पाहिलंय, माझ्या अपघाताशी याचा संबंध आहे आणि याच्यासोबत ही बोलत होती माझी औषधं बदलण्याबद्दल. या मूर्ख मुलीने माझ्या गोळ्यांच्या ऐवजी दुसरीच औषधं सायलीजवळ दिली आणि तिने सायलीला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवत मला मारण्याचा प्रयत्न केला. मी हिला आणि या नालायक माणसाला बोलताना ऐकलं आहे. ती सांगत होती की मी सायलीकडे गोळ्या दिल्या आहेत आणि ती प्रतिमा मरेल त्या गोळ्या खाल्ल्यानंतर. तर आता प्रतिमाने प्रियाच्या सणसणीत थोबाडी देत केलेला खुलासा रविराज पूर्णाजी यांना धक्काच बसतो. तर आता तिथे सर्वजण प्रतिमाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत प्रियाचा शोध घेतील का हे येणाऱ्या भागातच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.